मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या 15 घरांच्या एकता चाळीत एकटे चिमणराव जर सोडलेत ना तर अख्ख्या चाळीत नावाप्रमाणेच एकमेकांमध्ये एकोपा होता. मात्र या चिमण अण्णांच्या जाचाला सारे चाळकरी कंटाळलेत. वैतागून सोडतोय हा माणूस, पण करणार काय? किती सहन करायचं हो, त्यालाही काही मर्यादा असतात ना. सांगूनही हा चिमण्या अण्णा काही त्याच्या सवयी सोडतच नाही. दरवर्षी साऱ्या चाळकऱ्यांनी सणानिमित्त चाळीला रंगरंगोटी करून चाळ सजवायची आणि काय तासाभरात या चिमण्याने पाण्याच्या पिचकाऱ्या मारून भिंती घाण करायच्या. विचारणा केली तर वरून म्हणतो कसा, नुसत्या रंगवलेल्या भिंतीवर काहीतरी चित्र असायलाच हवे ना, म्हणून मी माझ्या मुखमंडलाद्वारे छानपैकी चित्र काढले आहे. काय आता बोला, काय म्हणायचं या माणसाला? मूळ रंग दिसेनासा होतो या चिमणरावाच्या पिचकारीने. वर्षभर भिंती रंगत असतात हो. त्यांच्या अशा वागण्याला जर कोणी अरेरावी केली की मग काय चिमणराव लगेच आपल्या गळ्यातले मफलर झटक्यात मागे घेऊन कपाळावरती आढी आणत भुवया ताणून नाकापर्यंत चष्मा सरकवत वाघासारखे डोळे मोठे करून समोरच्याला दम भरायचा आणि हुज्जत घालायची. या चिमण अण्णाच्या रुद्र अवतार पाहून समोरचाही बिचारा असल्या नालायक माणसाशी कशाला डोकेमारी करायची अशी स्वतःची समजूत काढून निघून जायचा. खरं तर चिमणराव हे निवृत्त शिक्षक, पण शिक्षकी पेशाला शोभेल असा एकही गुण त्यांच्यामध्ये नव्हता. त्यांच्या फडतूस वागण्यामुळे चाळीत त्यांच्याविषयी कोणीच चांगलं बोलत नसे. ते दिसले म्हणजे चाळकरी रस्ता बदलून घेत, पण काही सवयीप्रमाणे रस्त्यात आडवा झाल्याशिवाय त्यांचं समाधान होत नसे. अहो, डोक्यात काळी टोपी, काळा कोट, पांढरे स्वच्छ धोतर, एका हातात काठी तरी दुसऱ्या हातात तपकिरीची डबी, गळ्यात मफलर, तोंडात पानाचा डुच्चा, बगलेत पेपर, नाकापर्यंत आलेला चष्मा, ओठावरती बारीक मिशा, म्हणजे चांगल्यालाही लाजवेल असा पेहराव करून बिनकामाची फुशारकी मारत फिरायचं. पण कोणाशी चांगलं बोलेल तर खरं, छे, मुळीच नाही. त्यांच्या फुकट खाऊ वागण्यामुळे सारे चाळकरी वैतागले होते. मारता येईना आणि बोलताही येईना अशी गत चाळकऱ्यांची झाली होती. स्वतःच्या खिशातली एकही दमडी खर्च न करता फुकटचं कसं मिळेल या बाबतीत चिमणराव एकदम माहीर होते.
चाळीतल्या प्रत्येकाच्या घरी वर्तमानपत्र यायचे. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याआधी अण्णा त्या पेपरवाल्याकडून सर्वांचे पेपर गोळा करून आधी स्वतः वाचायचे, मग संध्याकाळी त्यांच्यापर्यंत पोचायचे. त्यांच्या हातात जाईतोपर्यंत त्या वर्तमानपत्राची रद्दी झालेली असायची. आधीच कामावरून थकून भागून आल्यावर अंगात संचारलेला संताप गरमागरम चहा पिऊन शांत करावा लागत असे. उगाच रोजची कटकट नको म्हणून सर्व चाळकऱ्यांनी पेपर घेण्याचंच बंद केलं आणि चाळीत सामूहिक लायब्ररी सुरू केली. तरी अण्णांची नित्य सवय काही जाता जात नव्हती. ते महिनाभरातील सर्व पेपर गोळा करून रद्दीवाल्यांना विकायचे आणि त्या पैशातून त्या चिमण्याची मज्जा व्हायची. म्हणजे पेपरवाल्याचे बिल चाळकऱ्यांनी भरायचे आणि रद्दी करून अण्णांनी विकायचे व स्वतःचा खर्च भागवायचा म्हणून चाळकऱ्यांनी लायब्ररीही बंद करून टाकली. सकाळी सकाळी पाण्यासाठी नळावरती ही भली मोठी लाईन लागायची. पण अण्णा मात्र लाईनीत उभे राहण्याची कसलीच तसदी न घेता जबरदस्तीने पुढे जाऊन नळाला बादली लावून पाणी भरून घेऊन निघून जायचे आणि लाईनीत उभे असणाऱ्यांना मूग गिळून गप्प राहण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. कोणी बोलायला गेलं तर अण्णा त्यांच्यावरती धावून वाटेल तसे बोलून घ्यायचे. समोरचा सभ्य व्यक्ती असल्याने तो शर्मिंदा होऊन त्याला माघार घ्यावी लागत असे. सकाळी दूधवाला आला म्हणजे तिथेही अण्णांची अशीच तऱ्हा. तो दूधवाला इतरांच्या भांड्यात दूध ओतेपर्यंत अण्णा दुसरे माप दुधाच्या कॅनमध्ये बुडवून स्वतःच्या हाताने भांड्यामध्ये दूध ओतून निघून जायचे. दूधवाला अचंबित होऊन बघतच राहायचा. पैसे मागितले तर चल बे चल, कुठे पळून चाललो, मला वाटेल तेव्हा देईन हो मी पैसे, चल, असा वरून दम असायचा. तेव्हा या चिमण अण्णाच्या जाचाला कंटाळून दूधवाल्याने चाळीत दूध देण्याचेच बंद केले. अण्णांना तपकीर हुंगायची सवय असल्यामुळे दुकानात गेल्यावर ती 4 वेळा हुंगून बघायची आणि टेस्ट म्हणून आपल्या डब्बीत भरून चालायला लागायचे. तो दुकानदार सूक्ष्म नजरेने बघत अण्णा नजरेआड होईतोपर्यंत काहीच करू शकत नव्हता. अण्णांनी कधीच तपकिरी विकत घेतली नाही. शिवाय अशी बरीच दुकाने अण्णांनी पालथी घातल्यामुळे तपकीर असूनही एकही दुकानदार त्यांना तपकीरच देत नसे. काहीही झालं तरी अण्णा दुसरे दुकान हुडकून फुकटची तपकीर घेऊन आपली हौस भागवत असे. चाळीच्या बाहेर पानटपरी होती. तेथेही अण्णांची उधारी होती. 24 तासात 24 पानांचा डुच्चा तोंडात कोंबून एकही पानाचे पैसे न देण्यात अण्णा पटाईत होते. पैसे मागितले तर अण्णा अख्खं गाव गोळा करून घ्यायचे. तेव्हा त्या पान विक्रेत्यालाच अण्णांसमोर साष्टांग दंडवत घालून माघार घ्यावी लागे आणि नको हा उगाच फुकटचा त्रास म्हणून पानटपरीवाल्यानेही आपला गाशा गुंडाळून दुकान बंद करून तो आपल्या गावी निघून गेला होता.
बाजारात भाजी आणायला गेल्यावर प्रत्येक भाजीचा भाव विचारायचा आणि नमुना दाखल थोडी थोडी भाजी पिशवीत भरून चालायला लागायचं. तेव्हा भाजी विकणारा भरगच्च शिव्यांची लाखोळी वाहूनही अण्णांना काहीच फरक पडत नसे. अण्णा मात्र आपल्या सवयीप्रमाणे तपकिरी हुंगत, पान चघळीत, मफलर गळ्याभोवती फिरकटत, नाकाखाली आलेल्या चष्म्यातून बघत आपली वाट मोकळी करायचे. एकदा अण्णांशिवाय सर्व चाळकरी काही दिवस फिरायला गेलेत आणि मग काय, ते परत येईतोपर्यंत प्रत्येकाने घराबाहेर ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या डस्टबिन्स, प्लॅस्टिकच्या कुंड्या शिवाय इतर काही साठवलेली भंगार असेल ती सर्व गोळा करून अण्णांनी भंगारवाल्याला विकली. 10 दिवसांनी चाळकरी फिरून आल्यावर प्रत्येकाचा रुद्रावतार बघण्यासारखा होता. पण याचा जराही त्रास अण्णांनी करून घेतला नाही. चाळीतली सर्व जोडपी नोकरीला होती. तेव्हा घरी म्हातारे आजी आजोबा नाहीतर काहींकडे त्यांची मुले असायची. तेव्हा दुपारचा चहा कोणाच्या तरी घरी जाऊन बळजबरीने पिऊन घ्यायचे. चहा घेतल्याशिवाय अण्णा घरातून निघतच नसे. उकळलेल्या चहाच्या कुंचीतला निपळून काढलेला चहा जरी दिला तरी अण्णा घटाघटा पोटात ओतून समाधानाचा ढेकर द्यायचे. त्या दिवसापुरते भागल्याचा आनंद व्यक्त करत असायचे. गणपतीत तर अण्णांची चंगळच असायची, चंगळ. गणपती बसेपासून तर विसर्जनापर्यंत अण्णांचा सक्रिय सहभाग असायचा. कारण प्रसाद म्हटला म्हणजे त्या प्रसादाच्या वासाशिवाय चाळकऱ्यांच्या वाटेला काहीच येत नव्हतं. सत्यनारायणाचा प्रसाद म्हटला मग विचारूच नका. दिवाळीला कोणी बोलवले नसले तरी अण्णा प्रत्येकाच्या घरी जाऊन फराळाचा आस्वाद घेतल्याशिवाय राहायचे नाहीत. एवढेच काय, चाळीतल्या प्रत्येकाकडे येणारे मित्र, पाहुणे, नातेवाईक यांच्याशी स्वतः होऊन ओळख करून घ्यायचे. ज्या घरी जायचे त्या घरच्यांची वारेमाप तारीफ करत त्यांना त्यांच्या घरी अण्णा स्वतः घेऊन जात असत आणि फराळाबरोबर त्यांच्यासोबत जेवण केल्याशिवाय घर सोडत नसत. एवढं कठीण होते अण्णा. काही ना काही बहाणे करून अण्णांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न असायचा, पण बाहेर जातील त्या अण्णा कसले हो. लग्नाचा सीझन आला म्हणजे लग्न सीझन संपेपर्यंत अण्णांची मज्जाच मज्जा असायची. कारण संबंधित लग्नाशी अण्णांचा काहीही एक संबंध नसतानाही अण्णा थाटामाटात पंक्तीत बसून जेवणाचा मनमुराद आनंद घ्यायचे. लग्न सराईच्या काळात अण्णांचं दोन्ही वेळची पोटपूजा होऊन जायची. निशा आणि शेखरचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं. या प्रेमाची खबर घरातच काय पण चाळीतही कोणाला माहिती नव्हती. आता कितीही प्रेम लपवलं तर ते केव्हान केव्हा कळतंच, पण ते जर का चुकीच्या माणसाला कळलं तर प्रेमाचा फालुदा झाल्याशिवाय राहत नाही.
असंच एकदा चौपाटीवरती निशा आणि शेखर मांडीला मांडी लावून भेळ खाताना अण्णांना दिसले आणि अण्णांच्या जिभेला पाणी सुटलं हो. मग काय, अण्णांना पाहून निशा आणि शेखरच्या तोंडाला तर फेसच आला ना. कुणालाही माहीत नसलेलं प्रेम अण्णांसारख्या नालायक माणसाला माहीत झालं म्हणजे मरायचीच वेळ समजायची ना. तेव्हा निशा आणि शेखरने अण्णांच्या हातापाया पडून कुणालाही काहीच न सांगण्याची मूकसंमती देत अण्णांनी भेळवरती यथेच्छ ताव मारला. पण भेळ काही अण्णांना पचली नाही. अख्ख्या चाळीत अण्णांनी भेळ ओकली आणि निशा व शेखर घरी येईतोपर्यंत दोघांच्याही आई वडिलांमध्ये महायुद्ध सुरूच राहिले. अण्णा म्हणजे एक नंबरचा भांडखोर माणूस. त्याच्या मनासारखे झाले नाही किंवा केले नाही तर ते 10 पिढ्यांचा उद्धार एका दमात काढायचे. म्हणून त्यांच्या नादी कोणीही लागायचं नाही. त्यांच्या अशा वागण्याने त्यांना त्यांची बायको मुलगा दोघंही सोडून गेलेत तरी या फुकटखाऊ चिमण अण्णाला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. दिवस उगवला की चिमण अण्णांचा फुकट खाण्याचा दिनक्रम असा सुरू व्हायचा आणि सुरूच राहायचा.